शिर्डी येथील भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भाऊसाहेब गोंदकर यांचे वडील आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राहता तालुका संघचालक रावसाहेब मुरलीधर गोंदकर यांचे ज्येष्ठ बंधू तथा भारतीय किसान संघाचे व वारकरी संप्रदायात अखंड कार्यरत असणारे भाऊसाहेब अण्णा मुरलीधर गोंदकर, वयवर्ष 76, यांचे दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे निधन झाले. त्यानिमित्ताने विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सांत्वनपर राजेंद्र गोंदकर यांच्या निवासस्थानी भेट देत सांत्वन केले. त्यांच्या समवेत माजी आमदार स्नेहलता कोल्हे तसेच जिल्ह्यातील भाजपचे असंख्य कार्यकर्ते व शिर्डी शहरातील माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर, उपाध्यक्ष अशोक पवार, ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्ष भारत शिंदे, सचिन तांबे, किरण बोराडे, योगेश गोंदकर व असंख्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सभापती राम शिंदे यांनी कैलासवासी भाऊसाहेब गोंदकर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला असून गोंदकर कुटुंबियांना धीर दिलाय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.